श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरु श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या बहात्तरव्या भागात आपण भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे महातपस्वी श्री विष्णुतीर्थ. विष्णुतीर्थांचे यानंतरचे जीवन आपल्या गुरूंच्या म्हणजेच श्री मध्वांच्या सानिध्यात निरंतर सत्शास्त्र श्रवणात व्यतीत होऊ लागले. मोकळ्या वेळेत ते इतरांना तत्वोपदेश देत. त्यांचा उर्वरित सारा वेळ चिंतनात जाऊ लागला. या महाविवेकी पुरुषाने यत्किंचितही वेळ वाया न दवडता तो अत्यंत सार्थकी लावला. गुरूंनी त्यांच्यात रोवलेल्या अनुग्रहरूपी बीजाचे त्यांनी जितेंद्रियत्व, भगवतभक्ती, गुरुसेवादी साधनांचा वापर करीत महत् वृक्षात रूपांतरित केले. पूर्णप्रज्ञांच्या कृपेचा कल्पवृक्ष त्यांच्यासाठी रक्षाकवच बनले. प्रवचन निरूपणातील त्यांची सिद्धी तर असामान्य होतीच. त्यांची साधनाही एका ध्येय प्राप्तीसाठी होती. त्यांना वाटे मध्वशिष्यांमधील माझे स्थान दुय्यम नसावे. श्री मध्वांच्या आदेशानुसार शेवटी ते उत्तर दिशेला तीर्थयात्रेसाठी निघाले. ते पवनानुज होते. त्यांनी डुंबलेली तीर्थेही पावन झाली. पावन तीर्थांच्या स्नानाने तेही पवित्र झाले. त्यांचा कल प्रामुख्याने तपश्चर्येकडे होता. एकदा ते कुणालाही न कळविता हरिश्चंद्र पर्वतावर जाऊन तेथे तपोनिरत होऊन राहिले होते. हरिश्चंद्र पर्वत तपसिद्धीसाठी तपसिद्धी क्षेत्र म्हणूनच प्रसिद्ध पावलेले आहे. त्यांनी शीत उष्ण सुख दुःखादींवर विजय मिळवला, त्यासाठी कारणीभूत ठरणारा आहारच त्यांनी त्यागला. निराहार व्रत अंगीकारलेले विष्णुतीर्थ त्या क्षेत्री राहतात याचा सुगावा लागलेले शिष्य तेथे धावून गेले व त्यांच्या सेवेत राहिले. शिष्यांच्या प्रेमळ आग्रहाखातर त्यांनी पाच पाच दिवसांनी एकदा थोडेसे पंचगव्याचे सेवन मात्र करण्याचे मान्य केले, तेही फक्त काही दिवसांपुरते होते. त्यानंतर पुन्हा त्याचाही त्याग करून पूर्णतः निराहाराच्या व्रताचा अंगीकार केला. शिष्यांच्या अतिशय आग्रहामुळे सुकलेल्या बिल्वदलपत्रींचे कधी कधी सेवन करीत, कधी कधी केवळ जलमात्र घेत. एकूण काय तर त्यांची तपस्या ध्रुवादी महाभागवतांच्या तपाचरणांचे स्मरण करवून देणारे असे एकमात्र उदाहरण होईल. कलियुगात या प्रकारची तपस्या अत्यंत दुर्मिळ. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील भागात पाहूया सिद्ध पुरुष श्री विष्णू तीर्थांसंबंधी आणखीन थोडी माहिती. नमस्कार. गुरुमध्वेशांतर्गत गुरुमध्वांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.